नमस्कार, आज आपण आषाढी एकादशीसाठी मस्त मऊ लुसलुशीत अशी khichadi बनवणार आहोत. शिवाय यामध्ये एक स्पेशल आपण बटाटा वापरलेला आहे, तो कसा वापरायचा आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघायचे. सर्वात अगोदर तुपाची फोडणी देऊन घ्यायची आहे. khichadi बनवत असताना तुपाची फोडणी दिली की ती खमंगही लागते, शिवाय चवीलाही अप्रतिम आहे. आणि त्याचबरोबर आपण एकतर शेंगदाण्याचं तेल वापरू शकतो किंवा मग आपण यामध्ये तूप वापरू शकतो, म्हणून मग मी तूप वापरलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये मिरचीची फोडणी देऊन घ्यायची आहे. मी या ठिकाणी एकूण चार मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मिरच्यांची संख्या कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण घालून घेणार आहे किस. हा किस मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल किंवा गडबड झाली असेल, विसरला असाल तरीसुद्धा तुम्ही अर्धा तास अगोदर जर किस भिजत घातला पाण्यामध्ये तर हा किस तुमच्या खिचडीसाठी आरामात तयार होतो अर्ध्या तासामध्ये. मीठ घालून हा किस वाफवण्यासाठी ठेवायचा आहे. आता तुम्ही विचाराल की हा किस म्हणजे काय, नक्की कोणता आहे किस? बटाट्याचा किस, आपण उकडलेल्या बटाट्याचा जो किस उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये बनवतो तोच हा किस आहे. मी तो किस रात्रभरासाठी भिजत ठेवून मग वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा तासामध्येही आरामात बनवू शकता. आता याची वाफ काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता छान किस शिजलेला आहे आता. शिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला साबुदाणा खीचडी बनवायची नसेल तर याच किसामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि हा किस खाण्यासाठी आरामात तयार आहे. अर्धी वाटी जो बटाट्याचा किस आहे त्यामध्ये मी एक वाटीभर भिजवलेले साबुदाणे घालून घेतलेले आहेत. आता याला मीठ घालून घ्यायचे आणि आपला एक सिक्रेट पदार्थ तो म्हणजे साखर घालायची. चिमूटभरच साखर घालायची, याला जास्त साखर घालायची नाही आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम थोडीशी चिमूटभरच साखर वापरलेली आहे. यामुळे आपल्या खिचडीला चव अप्रतिम अशी येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर ट्राय करत असाल तर ठीक आहे, नसाल ट्राय करत तर मग मात्र नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही आयडिया कशी वाटली. ठीक आहे, साबुदाण्यामध्ये मीठ आणि साखर मिक्स करून घ्यायची आहे छान आणि त्याची वाफ काढून घ्यायची आहे. बरोबर कूट न घालताच त्याची वाफ काढून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिटासाठी, जास्त वेळासाठी वाफ काढायची नाही आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, बारीक गॅसवरच आपण याची वाफ काढून घ्यायची आहे. दोन तीन मिनिट वाफ देऊन झालं की आपला साबुदाणा थोडासा चिवट झाला आहे असं आपल्याला वाटतं, पण तो अजिबात khichadi आपली चिकट होणार नाही आहे. तो चिकट झालेला आहे, पण आपल्या साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आपण जोपर्यंत शेंगदाण्याचा कूट घालत नाही ना तोपर्यंत khichadi आपली छान मऊ लुसलुशीत होणार नाही आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये घालत असताना शेंगदाण्याचं कूट शेंगदाणे भाजूनच घ्यायचे आहेत.
अजिबात कच्चे शेंगदाणे वापरायचे नाहीत. शेंगदाणे भाजत असतानाही ते छान खरपूस भाजून घ्यायचे, मंद आचेवर भाजायचे, जेणेकरून आपले शेंगदाणे करपणार नाहीत. जर शेंगदाणे करपले तर मग khichadi हंड्रेड पर्सेंट करपटच लागणार आहे. ठीक आहे. आणि कच्चे शेंगदाणे वापरले तर khichadi उग्र वास येतो तिचा खाताना, म्हणून मग शेंगदाणे भाजूनच वापरायचे आहेत. ठीक आहे. आता शेंगदाण्याचा कूट झ-, घालून झाल्यानंतर आपण खिचडीला वाफ देऊन घ्यायची. दोन ते तीन वेळा वाफ देऊन घ्यायची. सुरुवातीला दोन मिनिटासाठीच वाफ द्यायची आहे, मंद आचेवर वाफ द्यायची, अजिबात मीडियम किंवा फास्ट गॅस ठेवायचा नाही. बारीक गॅसवरच आपण आपल्या खिचडीला वाफ देऊन घ्यायची. अशी दोन तीन वेळा वाफ देऊन झाली की आपली khichadi आरामात तयार होते. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत khichadi तयार झालेली आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला की नाही ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.